मी तुम्हाला एक गोष्ट सांगा फर्स्ट, विकासाच्या मुद्द्यावर म्हणलं की सचिनदादा कल्याणशेट्टी येणार.
बरोबर आहे की. हां. हम्म. विकासाच्या मुद्द्यावर
विकास जातीवरती गेलं की म्हेत्रे साहेब येणार.
म्हेत्रे साहेब येणार. हां, तुम्ही जातीत घुसला तर मग काँग्रेसच आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जातीभेद चालत नाही.
मी काय सांगतो मला विकासाच्या मुद्द्यावरती गेलं, मी म्हणतो माझं वय आता सध्या अठ्ठेचाळीस आहे.
हम्म.
ह्या तालुक्यामध्ये सचिनदादा कल्याण कोण बी निधी आणला नाही एवढं मोठी, कोण बी आणला नाही.
एवढं फास्ट आणलं नाही, एवढं मोठं आणलं नाही. तोगराळी गावचे माजी सरपंच व त्यासोबतच आता चालू डेप्युटी सरपंच साहेबांसोबत आता आपण बोलणार आहोत. साहेब, तुमचं नाव काय सांगा पहिला?
विजयकुमार शिंदे.
विजयकुमार शिंदे साहेब. मग शिंदे साहेब, तुमच्या गावात आत्ता मला बोलताना कळालं, जे मुगळे साहेब आहेत, आपल्या तुमच्या गावचे सरपंच साहेब आहेत, त्यांनी म्हणालेत की आम्ही एक हाती पूर्ण जे आहे वोट, जेवढे पण आता सहाशे साडेसहाशे वोट झाले ते पूर्ण आम्ही बी जे पीला दिलं, असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांनी चुकीचं बोलले ते.
हां.
त्यांची पूर्ण सरपंच काय सत्ता नाही गावामध्ये, आम्ही सत्तेमध्ये चालू आहे.
हां. हां.
त्यांनी जर म्हणले पूर्ण सहा साडेसहाशे पूर्ण जे बी जे पीला मतं घेतले म्हणजे त्यांनी, हा आमचं म्हणणं आहे याच्यापैकी आम्ही एक चतुर्थांश म्हणजे निदान दोन अडीचशे तर मतं घेतो.
हम्म.
एक हजार एक टक्के काँग्रेस,
काँग्रेसला दोनशेच्या वर तुम्ही घेतलाय.
एक हजार एक टक्के.
हां. का तुमचं मत विरोधात का तुमच्याच गावच्या सरपंचच्या?
मी आम्ही त्या पॅनलमध्येच आहे.
हम्म.
जे माणूस आपल्याला आवडतंय त्या माणसाला बाबा काय काम केलं ते पण करावं लागतंय.
हम्म. बरोबर. नाही, ती लोकं तर म्हणत आहेत की सचिन दादांनी खूप काम केलं गावासाठी, निधी दिली, हे दिली, ते दिली.
हो, सचिनदादा निधी दिले की
हां.
पाच लाख रुपये.
हां. पाच लाख रुपये
हां,
भरपूर निधी दिली दिली म्हणून सांगितले सरपंच साहेब.
निधीचं एक उत्तर सांगा मग सांगा.
हां.
मी गेल्या वर्षी पाच वर्ष सरपंच होतो, चालू आता दोन वर्ष झाले ती.
हां. हां.
निधीच्या मार्ग सांगा मग सांगा त्यांना.
हां. कागदपत्र किती आहे, काय आहे कागदावर किती आहे?
का कागदोपत्री विथ किती क्लिअरमध्ये दिले पैसे,
हां,
पैसे दिले किती सांगा.
ते सांगा.
उगा मी सांगेन की दहा करोड दिले.
नाही, त्यांनी म्हणत आहेत की पाणीदार आमदार आहेत, आम्हाला पाणी वगैरे दिलं गावाला.
हा, आता बघा तुम्हाला गोड सांगतो.
हां.
ह्याची सुरुवात जे तानवडे साहेब होते त्यावेळेस मी लहान होतो.
हम्म. तानवडे साहेबांनी मेहनत केली याच्यासाठी.
तानवडे त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, कळत होतं आम्हाला, वाचत होतो आम्ही तेव्हापासून ते सुरुवात झालेली आहे थोडं थोडं करत.
होते होते. हम्म.
आ हां, आज जे आमदार आपले आहेत आता सध्या सचिनदादा कल्याण शेट्टी ह्यांच्या आता सध्याच्या चालू ह्याच्यात पाणी आलेलं आहे, हे वर सत्य आहे.
कृष्णा खोरामध्ये. हम्म. हां हां. बरोबर. हम्म.
मग ह्याच्या मागं तानवडे साहेब असतील किंवा परत आपले म्हेत्रे साहेब असतील, हे सगळे थोडं थोडं करून तिथं आलेलं आहे, एकदमच आलेलं नाही.
हम्म. म्हणजे सगळ्या नेत्यांनी मेहनत केलेली आहे, सगळ्यांनीच मेहनत केलेली आहे. म्हणजे जसं बापानी पाया बांधला, नंतर मुलांनी वर माडीवर माडी चढवली, तसं झालं ते.
थोडं थोडं आहे, एकटाच नाही का एक रूम ते पुण्यावरनं पाणी आणायला पाच वर्षात आणू शकत आहे का आमदार?
हां. नाही नाही आणू शकत, अशक्य आहे ते. तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करावं लागते, तेवढं पैसा घालावं लागते.
एक एक जागी दोन दोनशे फूट आहे.
हां, पाईपलाईन पाईपलाईन माहिती आहे की.
खालचं पाण पाण्याचं नाही, इथपर्यंत येतपर्यंत ते कॅनल त्याची ते लेवल पाईपलाईन उतरावं लागतंय.
कॅनल. हां, दोन दोनशे मीटर माहिती आहे की.
त्या लेवल पाईपलाईन आहे ते लगेच काम झालेलं नाही आहे.
बरोबर आहे.
त्या पद्धतीने ते काम आलेलं आहे.
म्हणजे पंचवीस तीस चाळीस वर्षांचं काम आहे पूर्ण टोटल.
साधारणतः एक पंधरा ते वीस वर्ष.
पंधरा ते वीस वर्ष. म्हणजे काम केलेलं आहे सचिन दादांनी पण, परंतु पूर्ण श्रेय त्यांना देऊन पण चालत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
कसं येतात सचिनाला पूर्ण श्रेय.
हां.
हां, तांदोडे पहिला पाया मारला तांदोडेनं.
हां.
तांदोड्या त्या विलासराव देशमुख मुख्यमंत्री होता, त्यांची सुरुवात झाली आहे.
हम्म.
तुम्ही आता डायरेक्ट आमदार आहे, तुम्ही पंधरा चालतंय का?
बरोबर आहे.
पंधरा वीस वर्षापासून हे सगळं थोडं थोडं होत आलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता हे जे झाड आहे,
हां.
ही झाड डायरेक्ट पंचवीस डायरेक्ट वाढलेलं आहे का दोन वर्षामध्ये?
नाही, दो शंभर दोनशे तीनशे वर्ष गेले असतील याला पण मोठं व्हायला.
हा, मेरा थोडं थोडं वाढत गेलं नाही याला.
मग काय.
मग डायरेक्ट त्या आमदारात कसं काय द्यायचं?
बरोबर आहे.
आम्ही त्या आमदाराच्या विरोधात नाही आहे आणि त्या आमदाराचं माझ्या गावात काय कार्य नाही आहे.
हां. हां.
मी सांगितलं की पाच वर्ष सरपंच होतो.
हम्म.
आता चालू तुम्हाला सरपंच काय सांगितलं की किती निधी दिला म्हणून त्याला माझ्या एकदा माझ्या समस्याला बोलून विचारा किती निधी आले माझ्यासमोर.
बरोबर आहे.
त्या सरपंचाला आमने सामने बोलून विचारा माझ्यासमोर कसं निधी आले.
बरोबर आहे की. बरोबर आहे. म्हणजे हां,
खोट्या सांगण्यात अर्थ नाही. ही जे आमदार माणूस आहे ते आमदार माणूस ही चांगला, त्याच्याबद्दल वाद नाही.
चांगलं आहे, चांगलं आहे, काय वाद नाही. हां.
आमच्या गावाला निधी काल नाही, सरपंच केशार पक्षात गेला.
हम्म.
त्या आंध्र प्रदेशात होतं की काय केशार, त्यावेळी गावाला निधी कमी झाली.
माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे. बरोबर आहे.
हा एक एक निष्ठ राहिला तर निधी आली असती.
बरोबर आहे की.
आम्ही आज मग आज आम्ही का बरं काँग्रेस म्हणून माहित आहे का तुम्हाला?
हम्म.
या दगडापेक्षा ईट मऊ,
बरोबर आहे की. बरोबर आहे.
दगडापेक्षा ईट मऊ ह्याच्या हिशोबाने आम्ही चालतो. गाव कसं चालतंय? आता तरी तुम्हाला सरपंच सांगितलं मग साडेसहाशे म्हणून वन साईड झालं म्हणून.
हम्म.
मग आमचं फर्स्ट मत आहे की दोनशे तर मतदान काँग्रेसला पडतंय गावामध्ये,
हम्म. पडतंय गावामध्ये. बरोबर आहे की.
दोनशे मतदान काँग्रेसला पडतंय गावामध्ये. कारण का जे मुराबी लोक आहेत त्यांनी काँग्रेसशी घालत नाही ती.
हम्म. बरोबर आहे की.
आम्ही युवा वर्ग आहे, आम्ही युवा वर्ग भाषण करू शकतो.
हम्म. हम्म.
ते ह्याच्यापेक्षा मुराबी लोक आहेत ती, ते सर्व काँग्रेसच केली ती.
बरोबर आहे की. म्हाताऱ्या लोकांना तुम्ही किती पण पैसे द्या, लाडकी बहीण द्या, काय द्यायचं द्या.
काय का माती द्या लाडकी म्हणजे नावच करू नका तुम्ही.
हां.
लाडकी पण म्हणजे का लाडकी पण त्याच्या घरातले पैसे देते का तुम्ही? कोण आमदार हो का मुख्यमंत्री होता काय?
हां.
लाडकी त्यांच्या घरातले दिले का पैसे? घ्या रे बाबा आमच्या खिशातले पैसे म्हणले ते का?
नाही.
लाडकी बहिणीचा
तेलाचा भाव किती वाढलाय ते काय आहे का नाही?
तेल, शेंगा, डाळ वाढलं किती?
बरोबर आहे की. हां हां
आमचे पैसे आम्हाला दिलेत त्याने, कुठलं काय दिलं नाही
आमच्याच पैसे आम्हाला चुनाला लावतो तुम्ही.
हां
त्याने.
बरोबर आहे की.
आम्ही लाडकी बहीण मला काय बोला काय वर नावाला चुना. हा सरकारनं पहिली बार चालू केलं ही योजना, हे चांगली गोष्ट.
हां, चांगली गोष्ट आहे. एक महिलांना आधार भेटतंय.
हा पहिला मागा सतरा सतरा आणि ते बी आता काय तिच्याला कायच काम केलं होतं.
हां,
त्यामुळे काय तरी दोन अडीच वर्ष ते महिलांना चांगलं काम केलं.
बस
दीड वर्ष दीड हजार रुपये द्यायला
तेवढ्यावरच पूर्ण सत्ता देऊ शकत नाही असं म्हणायचं तुम्हाला.
कशाला सत्ता द्यायचा?
हां,
आमचेच पैसे आमच्या डोळ्यात घालायला आम्ही सत्ता देणार त्यांना.
बरोबर आहे. तर मग तुमच्या मते कोणी पण आमदार होऊ दे, ते म्हेत्रे साहेब असू दे किंवा आपल्या कल्याण शेट्टी साहेब असू दे, कितीच्या लीडनी येणार तुमच्या हिशोबाने पूर्ण मतदारसंघामध्ये?
जर तुम्हाला मी जरा माझं गणित सांगितलं
हम्म.
तर आपला अक्कलकोट तालुका आणि तीन जिल्हा परिषद गट, बोरामणी, वसंत, कुंभारे, हा तीन गट, हा एकशे सत्याऐंशी गाव आहेत टोटल, सत्याऐंशी गाव.
हम्म. हम्म. बरोबर. एकशे एकशे सत्याऐंशी गाव आहेत. हां, बरोबर.
मग ह्याच्यात असा एक झालंय की ते जरांगे पॅटर्न एक उतरलंय, मराठा समाज जरांग्यानं सगळा मेधाशाला पाठिंबा दिलंय.
हम्म. मराठा समाज. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट ते अमित शहा जे आलता मुंबईला आणि तुमचं रा नाही नाही ते योगी सोडा, ते कटिंगे तो पटेंगे त्याच्या आईचं ना ते नंतर बोलू.
हम्म. हम्म. योगी. हम्म. हम्म.
अमित शहाचं सांगाल तुम्हाला मी.
हां
अमित शहा जे आलता त्यांनी म्हणला की चार वेळा पुनर्जन्म व्हायला मुस्लिमाला आरक्षण द्यायला,
हां, ह्यामुळं पण फरक पडला.
मुस्लिमांना आरक्षणाला चार जन्म व्हायला पाहिजे. राहुल गांधी विथ इंदिरा गांधी, ते इंदिरा गांधी मिळले.
हां हां हां, बरोबर.
मग तुमचं ते ओ ओमा काय तर नाव आहे त्याचं, राष्ट्रीय नाही नाही ओवैसी नाही, ओवैसी बॅरिस्टर आहे ओमामा.
ओवेसी. हम्म. हम्म. हां, ओबामा.
हा नाही नाही ओमामा, ओ ओमामा नाही ओमामा.
हां हां
त्यांनी काय सांगितलं, आम्ही सगळा पाठिंबा महाविकास आघाडीला दिला.
हां,
मग त्याच्यावर त्यांनी म्हणला ते धर्मयुद्ध हे युद्ध, हा
उलमा उलमा म्हणायचं तुम्हाला. हां, मी म्हणतोय काय म्हणाले तर.
ते धर्मयुद्ध हे.
हां हां,
मग असं जर पॅटर्न चाललं मराठा समाज,
तुम्ही माझं एकच आहे, तुम्ही जर विकास केलेला आहे तर विकासाच्या मुद्द्यावर मागा, जाती धर्मावर धर्मयुद्ध वगैरे म्हणायची काय गरज, साधं इलेक्शन आहे.
मग मी तुम्हाला एक गोष्ट सांगा, फर्स्ट विकासाच्या मुद्द्यावर म्हणलं की सचिनदादा कल्याणसाठी येणार.
बरोबर आहे की. हां, हम्म. विकासाच्या मुद्द्यावर
विकास जातीवरती गेलं की म्हेत्रे साहेब येणार.
म्हेत्रे साहेब येणार. हां, तुम्ही जातीत घुसला तर मग काँग्रेसच आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जातीभेद चालत नाही.
मी काय सांगतो मला विकासाच्या मुद्द्यावरती गेलं, मी म्हणतो माझं वय आता सध्या अठ्ठेचाळीस आहे.
हम्म.
ह्या तालुक्यामध्ये सचिन कसं कोण बी निधी आणला नाही एवढा मोठी, कोण बी आणला नाही.
एवढं फास्ट आणलं नाही, एवढं मोठं आणलं नाही, नाही आणलं.
ते महादेव पाटील असो किंवा तानवडे असो, श्रीराम पाटील असो किंवा आता म्हेत्रे साहेब असो, थोडा निधी कोण मिळाला? निधी एकच माणूस आणलाय, पंधराशे कोटीपर्यंत सचिनाने आमदार. ह्याच्यावरती विकासाच्या कामा की सचिनाच यायला पाहिजे.
बरोबर.
जर ह्याच्यावर जर सोडून तुम्ही जातीवरती गेलो तर दादा येऊ शकत नाही.
नाही येऊ शकत, बरोबर आहे. तर धन धन्यवाद साहेब, खूपच सुंदररित्या तुम्ही आपलं मत मांडला त्या ठिकाणी. पूर्ण तोगराळे गावाकडनं जे आहे एकीकडनं आम्हाला वेगळं मत सापडलं, तुमच्याकडनं वेगळं मत भेटलं. तर दोर दोरी बास दो काय म्हणते, दुजा भाव असायला पाहिजे. दोन्हींमध्ये जरा मतभेद असलं तरच मजा येते काय पण ऐकायला. जर एकीकडनं सगळेजण बोलत असतील तर काय मजा येत नाही त्या पूर्ण चर्चेमध्ये. तर तुमचा हे मत ऐकून आम्हाला चांगलं वाटलं. भारत देश आहे, सगळ्यांना मत देण्याचा आपापलं अधिकार आहे. तर धन्यवाद, भेटूया आपण पुन्हा, आहे का नाही. परत आम्हाला आता कुंभारीला जायचं आहे, आमची सभा आहे तिथं.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.